काय मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज गेल्या 8-10 दिवसापासून सारखं अधूनमधून सारखं पाऊस अवकाळी येत होता मित्रांनो. तर पूर्ण वातावरणाला असं फुल भरून भरून राहिलेलं होतं. तर केव्हाही पाऊस येईल याचं सांगता नाही येत, केव्हाही तो येत होता. सकाळी आला, संध्याकाळीला, दुपारला, रात्री केव्हाही पण येत होता. पण मात्र आज थोडंसं वातावरणामध्ये चेंज झालेलं दिसत आहे आणि वाटतं आहे मोकळं होईल, मोकळं व्हायला पाहिजे मित्रांनो, कारण की आपल्या शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. म्हणायला गेलं तर हाती जे आज आलेला तोंडातून घास ते डायरेक्ट पावसाने त्यानेच पिकवलं आणि त्यानेच खाऊन घेतलं असं म्हणायला काय अडचण नाही, कारण की डायरेक्ट जागेवरतीच उतरून गेलेलं आहे तो माल. म्हणजे आपला बाजरी असेल, सोयाबीन असेल किंवा मका असेल तर जागेवरती ते उतरून गेलेलं आहे मित्रांनो. तर असं शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान गेलेलं आहे. दिवाळीनंतर डायरेक्ट शेतकऱ्याची पूर्ण दिवाळी पाण्यात गेली असं समजायला काही अडचण नाही, कारण की एवढं 4 महिन्याचं नुकसान मेहनत करावं लागते आणि 4 महिन्याचा पीक आहे तो डायरेक्ट पाण्याखाली गेलेला आहे मित्रांनो. तर असं खूप वातावरण म्हणून असं खूप बदल झालेला आहे दिसत आहे आणि त्याच्यामुळं अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे मित्रांनो. तर सांगायलासुद्धा बोलायलासुद्धा असं वाटत नाही की तो नुकसान असं झालेलं आहे. तर असं वाटत नाही शेतामध्ये जाऊन, पण नाविलाज आहे, काय करणार. आपल्या शेतात मला जे असेल ते आपल्याला कोणत्याही पद्धतीने एका साईडला काढून सुकून जसं वातावरण मोकळं झालं त्या पद्धतीने आपल्या एकाला तो माल उन्हामध्ये थोडं सुकून जे आपल्या हाती येईल ते येईल आणि बाकीचं गेलं ते गेले जाणार आहे, ते त्याला आपण थांबवू शकतो मित्रांनो. पण शेतकऱ्याचं खूप अवकाळी पावसाने खूप हाल केले मित्रांनो आणि खूप सर्व पिकांना सगळं खराब करून टाकलं मित्रांनो. पण त्याच्यातून एक अर्धं जे येईल चांगलं ते येईल, ते आपल्याला प्रयत्न करावा लागेल. तसं हा पाऊस असा उघडलेला दिसतं ते चांगलं आहे, नाही तर मग आणखी पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. असं पद्धतीने शेतकऱ्याचं जीवन खूप धोक्यात झालेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.